सर्वांनी शांतता राखून आपण बाबाजींचे आशीर्वचन ऐकावे. महिला मंडळ एका बाजूला बसा.
हे मंदिर आपण उभं केलं, आपल्या सगळं गावकऱ्याच्या पहिल्यांदा आम्ही अभिनंदन करतो, नंतर मेजर साहेबाचं अभिनंदन करतो. आम्ही आल्यापासून पाहून राहिलो, बजरंगबलीचं जुनं मंदिर पण सुंदर आपण ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर काल भैरवनाथाचं मंदिर अतिशय, माणसं आपलं बंगला सजवायच्या नादात लागतात पण मंदिर सजवायच्या काही नादात लागत नाही. पण आपण आपल्या बंगल्याबरोबर मंदिरही खूप चांगले केले. काल भैरवनाथ, बजरंगबली, देवी आणि मुक्तेश्वर भगवान संतुष्ट झालेले आहेत. हे तुम्ही जरी केलं पण तुम्हाला आशीर्वाद ज्या देवदेवतेचा आहे, ज्या संतांचा आहे, सद्गुरू योगीराज गंगागिरी बाबांचा कृपाआशीर्वाद आणि बाबांचे सर्व आध्यात्मिक वारसदार त्यावेळचे आपण ज्यांना प्रेमाने काका म्हणत होतो, परमपूजनीय, त्यांना सोमेश्वरगिरी असं नाव होतं, पण आपण कोंडी काका म्हणत होतो. पण काकाचे आम्ही ते जिथे विसावत होते इथे राहिले बरेच वर्षे. हे आपलं भाग्य आहे. संत कुठेही राहत नाहीत आणि कोणाकडेही राहत नाहीत, पण आपल्या खुडसर गावामध्ये आता ज्या वाड्यात राहत होते, घरात राहत होते, तिथे आम्ही जाऊन दर्शन करून आलो. न जाणो त्यांच्या चरणाची कुठेतरी धूळ पडलेली असेल, कण पडलेले असतील आणि ते आपल्याला लागले की आपलंही जीवनाचं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून परमपूजनीय वैकुंठवासी काकांचा कृपाआशीर्वाद, वैकुंठवासी सद्गुरू नारायणगिरी बाबांचा कृपाआशीर्वाद, त्याचप्रमाणे हरियाणाचे परमपूजनीय स्वामी श्री रामदासजी महाराज यांचा कृपाआशीर्वाद आणि आपल्याला सदैव ज्यांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे असं वैकुंठवासी पूजनीय श्री श्यामसुंदरजी महाराज यांचा कृपाआशीर्वाद आणि त्यांचे कृपापात्र त्यांचे शिष्य रामानंदगिरीजी महाराज यांचं सदैव मार्गदर्शन, परमपूजनीय वंदनीय श्री महंत रामगिरी बाबा यांचंही मार्गदर्शन, त्याचप्रमाणे स्वामी प्रकाशानंद आपल्या देवगड देवस्थानचे जे उत्तराधिकारी आहेत, या सर्व संतांचं मार्गदर्शन आणि पूर्व संतांचा सर्व आशीर्वाद, देवदेवतेची असीम कृपा, या सर्व त्रिवेणी संगमातून आपण हे केलेलं आहे. गावचं हे धार्मिक वैभव आपण वाढवलेलं आहे. जेवढा आपण खर्च केला त्याच्या 10 पट तुम्हाला हे सगळ्या देवदेवता दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आता महादेवाच्या मंदिराचं जी आता निर्मिती केली नवीन, भगवान मुक्तेश्वर, ज्यांच्या हातून आपण हे पूजा अर्चा पार पाडली, हरिभक्तीपरायण परम आदरणीय श्री विवेक गुरुजी मालुंजेकर गुरुजींची आठवण येते, त्यांचे पिताश्री, पिताश्री ना वसंत गुरु आणि वसंत गुरुचे बापू गुरु, बापू गुरुचं आमचं बरेच वेळ एकदा असं मिरवणूक चालू होती आणि मिरवणूक चालू असताना विनोदी स्वभाव होता जरा, आणि मग ते छापलेले तंबाखूची ते पिशवी होती त्यांच्याजवळ, मग त्याच्यात लिहिलं होतं, रामराम पाहुणे घ्या तंबाखू. <laughs> बापूने आम्हाला दाखवलं, म्हणले असं आहे, म्हणलं मग आम्ही असं हे करतो, म्हटलं याला काहीच अर्थ नाही, आपण जे कृती करता हे महत्त्वाचे आहे. विनोदी स्वभाव हे हा शरीराचा धर्म झाला, मनाचा धर्म तर सर्व व्यवस्थित आहे ना. बरेच माणसं शरीराने नीट वागतात, मग मनाने वाकडेच असतात, कधी कोणाचं चांगलं व्हावं असं त्यांना वाटतच नाही. म्हणून बापू गुरुजी, वसंत गुरुजी, आम्ही दरवर्षी कीर्तनालाही जात होतो. आता अलीकडे थोडं आता स्वामी जातात आणि विवेक गुरुजी या ठिकाणी आलेत. हा सर्व धान्यादिवास, जलादिवास, शय्यादिवास हे न्यास असतात मूर्तीवर. आतापर्यंत मूर्तीचा आकार होता, आपण आणले ओंकारेश्वरून, ओंकारेश्वरून आणली आणि ह्या मूर्तीचा आकार होता, पण आता ती स्थानापन्न झाली आणि वेद मंत्र गुरुजीच्या माध्यमातून त्याच्यावर टाकल्या गेलेत. आता त्याच्यामध्ये देवत्व प्राप्त झालं. नंदकिशोर भगवान पुढं आहेत, गणपती महाराज आहेत आणि माता पार्वती देवी आहेत. ह्या सर्व देवदेवतेची प्रार्थना करून आज आपण त्यांचे सर्व या ठिकाणी स्थापना केलेली आहे. या भगवान मुक्तेश्वर महादेवाच्या आशीर्वादाने आपलं सर्वांचं सदैव कल्याण होत राहावं. आणि या मंदिराकरता खर्च केला तर म्हणजे मेजर साहेब, आता समजलं आम्हाला की कारगिलच्या युद्धामध्ये ते तिथं होते. व युद्धाच्या गोष्टी, बद्रीनारायणच्या गोष्टी घरी सांगायला बऱ्या वाटतात. घरी बद्रीनारायणहून आले इकडे, माशा लांब लांब गप्पी सांगता, काय ते मस्त बद्रीनारायण आणि काय प्रवास, काय ते अलकनंदा, काय तो डोंगर. आणि तिथे जाऊन त्यांना विचारा, तिथे म्हणता उगाच आलो इथं.
घरचे माणसं म्हणतात दादा आज बद्रीनारायणला गेलेस ती, त्यांचा फोन आला होता. आणि दादाच्या मनात एकच आहे, आता मुलाकडे जातो कोणी कोणास ठाऊक. गाडीने टर्न मारला की त्यांना वाटते गाडी पडते खाली. मुलं दादाचं चिंतन करतात आणि दादा मुलाचं चिंतन करतात. आणि मग घरी आल्यावर म्हणतात काय बद्रीनारायणची यात्रा, खरं सांगा तुमच्या मनात काय होतं बरं? तुमच्या मनात बद्रीनारायण होते का घरची मुलं वाढ होते? ह्या कठीण यात्रा करून आल्यानंतर सांगण्यात आनंद असते. तसं युद्ध करते त्यालाच माहीत आहे, जावे त्याचे वंश तेव्हाकडे. सोपं नाही, समोरून गोळ्या येतात, अनेक योद्धे असतात, शत्रू असतात, त्यांच्या गोळ्या चुकून आपल्याला त्यांच्यावर वार करायचा आहे, देशाचा स्वाभिमान दृढ करायचा आहे आणि जनतेला सर्वांना स्थिरता प्राप्त करून द्यायची आहे. आता आपण हे सगळे कार्यक्रम करून आलो, हे आमची जवान मंडळी सगळी तिथे सीमेवर बर्फाच्या लादीवर पडलेले आहेत, ते तिथे जागरण करतात म्हणून आपल्याला करता येते, नाहीतरी तिथे कोणी गोळ्या घातल्या असत्या आपल्याला, कोणी आलंही नसतं. म्हणून जय जवान जय किसान हे जे शास्त्रीजींनी त्यावेळेस घोषणा दिली, आपल्या देशाचे पंतप्रधान होते. काय पंतप्रधान, आम्ही एकदा काशीला त्यांच्या पलीकडून रामनगर त्यांचं गाव आहे, तिथली मंडळी साधं घर आहे आपलं असं. आणि ज्यावेळेस ती तुरुंगात जाण्याची पाळी आली होती त्यांना, तर त्यांच्या हातात बेड्या टाकल्या आणि पत्नीच्या समोर ते असे हात वाजवत होते. म्हणजे माझी आठवण आली तर या बेड्याचा आवाज तू फक्त कानात घेत जाय. केवढी भावना देशाकरता. आणि ते आपल्या देशाचे पंतप्रधान झाले, फार लवकर गेलेत, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत म्हणून. आणि ती काशीला आल्यानंतर ती मंडळी सांगत होती, बंदोबस्त घेत नव्हते तिथं, हा लवा जमा सगळे पोलीस आणि काही घेत नव्हते, एकटे यायचे, भगवान विश्वनाथाचं दर्शन करायचे. एका नाव्याच्या दुकानात गेले, तिथं दाढी केली, त्याला पैसे दिले. पंतप्रधान म्हणून काही फुकट नाही, म्हणजे सामान्य माणसासारखं ते वागत होते. अशा सगळं हे काशी विश्वनाथाची महती आहे. म्हणून हे सगळं आपण पाहतो. मी जवानावरून बाजूला गेलो तर हे सगळं खूप त्यांनी कारगिलचं युद्ध आता सांगायला बरं वाटतं. आणि एकदा मला असे निवृत्त जवान भेट दर्शनाला आले, असाच विषय चालू होता. आणि त्यावेळेस कुठलं तरी हे चालू होतं युद्ध, मला वाटतं अटल बिहारी वाजपेयी असताना काहीतरी चालू होतं त्यावेळेस. आणि मग त्यांनी सांगता सांगता ते रडायला लागले.
ते म्हणले माझे 2 महिने का 4 महिने राहिले होते, पण घरच्या परिस्थितीमुळे यावं लागलं. वर्ष राहिलं होतं आणि रडायला लागले की मी देशाशी कृतज्ञपणा केला. एका वर्षाकरता मी 2 पाय मागे घेतले, म्हणले मला पूर्ण नाही करता आलं. म्हणजे त्यांना देशाच्या करता मी पूर्ण माझी सर्व्हिस कामाला आली नाही, दुःख वाटत होतं. आणि आपल्याला काहीच वाटत नाही. आपले जवान किती जातात त्यांचे घरी का तुम्हाला घरादारात आणि एअर कंडिशनच्या बंगल्यात राहावं वाटते, जवानाला का राहावं वाटत नाही का? पण हाक आली की सगळं सोडून जातात. एक देश समोर असते आणि समोरचा शत्रू समोर असते. ह्या दोन्ही गोष्टी म्हणून मेजर साहेबांचं आम्ही अभिनंदन करतो. आता पाठीमागे आम्ही फोटो पाहिला, चूक झाली बरं का आमचे, माफ करा, आम्ही जरा वेगळा शब्द टाकला, पण मग मंडळी म्हणले नाही, साहेबांचे सौभाग्यवती आहेत. मग त्या काहीतरी आजारामुळे त्या गेल्यात. आता असं आहे, जोडीदार गेला की मनुष्य तुम्हाला आता संसारिक माणसाला जास्ती माहीत असते, तसे रोज भांडणं करतात, पण एकापासून एक गेले की मग समजते त्यांना, मग त्यांची उतरती कळा लागत असते. त्यांना असं वाटते काय किती असले तरी कोणी कोणाचं नसते, तर ज्याचं त्यालाच कामाला येत असते. म्हणून प्रपंचातला जोडीदार हा एक गेल्यानंतरही एवढं उत्साहाने ते काम करून राहिलेत. आणि हे भगवान मुक्तेश्वराची कृपा आहे. भरपूर त्यांनी खर्च केला, ग्रामस्थांनी मदत केली. म्हणून ग्रामस्थ आणि त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये सर्वांना सुख समाधान प्राप्त व्हावं ही भगवान मुक्तेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आजचं अन्नदान जे आहे तेही त्यांचंच आहे. आता आज गंगागिरी बाबांचा सप्ताह कालपासून सुरू झाला. बाबांचं एकच होतं, लेने को हरिनाम देने को अन्नदान. आता दोन पुढच्या गोष्टी ते आपल्या करतात, तरने को लीनता डुबने को अभिमान. तरायचं असेल तर लीनतेने वागा, लीन होऊन जावे जेथे तेथे. आणि जर बुडायचं असेल तर मग हम ऐसे कोई नाही, अभिमानाने वागा. असं नाही, अभिमानाने मनुष्य पतनाला जातो आणि लीनतेने त्याचा उद्धार होत असतो. आणि दोन गोष्टी आपल्याला सगळं संतांनी योगीराज गंगागिरी बाबांनी सांगितलं की हरिनाम करा घ्या आणि अन्नदान करा. म्हणून या सप्ताहामध्ये अन्नदानाला हरिनामाला विशेष महत्त्व आहे. यावर्षी शनिदेवगाव तिथं सर्व हा कार्यक्रम चालू आहे. आपण जाऊन आलेला असाल आणि नसेल तर सर्व जाऊन येतातच. मलाही दर्शनाला जायचंच आहे. म्हणून सद्गुरू गंगागिरी बाबांचा कृपाशीर्वाद, सद्गुरू सोमेश्वरगिरी बाबांचा कृपाशीर्वाद आणि सद्गुरू वैकुंठवासी नारायणगिरी बाबा, सद्गुरू वैकुंठवासी श्री श्याम सुंदरगिरीजी महाराज आमच्या तिथे मुरम्याला वस्तीवर त्यांनी जाण्याच्या अगोदर एक कथा झाली.
त्याच्या अगोदर काही फारसं एवढं मग बाबा म्हणायचे आम्ही खुडसरगाव, आम्ही खुडसरगावच त्यांचं गाव समजत होतो. आणि ज्यावेळेस मग कथेला गेलो त्यांनी सांगितलं गाव तिकडे आहे, नगरवरून पुढं, हां चांदवड गाव. पण खुडसर गाव म्हणजे आवडीचं गाव आहे. आता तुमच्या गावाचं नाव चांगलं आहे, कुठं काय खुडलं आणि कुठं सर झाले तुम्ही, सर ते झाले. आता बऱ्याच वेळेस काही काही आता काही बोरीचे झाडं काही ते असे खुडावे लागतात, त्याला फांद्या फुटतात. मग पण तुम्ही अविचाराच्या फांद्या खोडून टाकल्या आणि म्हणून सर ते झाले. मग खुडसर गाव आपलं नाव चांगलं आहे, गावाचंही नाव चांगलं आहे. आणि आता श्रावण महिना, श्रावण मासे कविता होती पूर्वी, हिरवर दाटे चौकडे क्षणात येते सरसर सिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. ह्या पूर्वीच्या कविता शूरवीर वीर बाला आपले बाप दादे आपले संत मंत यांची <coughs> आठवण करून देत होती. आता नवीन निघाली वटाणा फुटाणा शेंगादाना उडत चाललेले टाना टाना, त्यातलं काय अर्थ घ्यायचा आपण? मनोरंजन वेगळं आणि मनाचं परिवर्तन वेगळं आहे. मनोरंजनाकरता आपल्याला नाही करायचं, मनाच्या परिवर्तनाकरता करायचं. आज सर्व मंडळी उपस्थित आहेत. आमचे पत्र्याचे महाराज आहे काय जाधव महाराज हे उपस्थित आहेत, सर्व भक्त मंडळी उपस्थित आहेत. आणि भगवान मुक्तेश्वर डोकावून पाहून राहिले असतील. मी जरी हिमालयात राहतो, ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी राहतो, परंतु इथं सुद्धा मी डोकावून पाहिल्याशिवाय राहत नाही. आपण भक्ती देवाला आवडते, म्हणून शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चेते. भगवान चक्रवर्ती म्हणजे श्रेष्ठ. जसं आता आपण गावचे सरपंच, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री हे चक्रवर्ती, सर्वांच्या वर. भगवान असे कोणते श्रेष्ठ होते? ते तर गजचर्म ध्यानी स्मशानी राहिला. हत्तीचे कातळ नेसायचे, वाघाच्या कातळावर बसायचे आणि चिता भस्म लावायचे, डोंगरात राहायचे हिमालयात. मग चक्रवर्ती कसं काय म्हणा? ते भक्तीचे चक्रवर्ती होते. मग भक्तीचा सोहळा शिवे दाविला सकळा. म्हणून नाथबाबांनी लिहिलं शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे. भक्तीचा उगम जशी आपली गोदावरी गंगा ब्रह्मगिरीहून निघाली, तसा भक्तिरूपी गंगा हे भगवान शंकरापासून निघाली. राम नाम मुखी सर्व काळ, सदैव श्रीरामाचं चिंतन भगवान शंकराचं चालू आहे. आणि भगवान श्रीरामचंद्र सदैव महादेवाचं चिंतन करतात. हे एक एकाचे हृदय गोडी साखरेचे ठाई. साखर आणि गोडी वेगळी करता येईल का आपल्याला? एक मनुष्य गेला दुकानात, का म्हणले साखर आहे का? आहे. किती पाहिजे? म्हणले 5 किलो. नाही म्हणले क्विंटल घेतले तरी आहे. पण म्हणले नाही, माझी एक अट आहे. काय? मला फक्त साखर पाहिजे, गोडी काढून घ्या.
मग तो दुकानदार म्हणून काय काय घेऊन आले का काही, का डोक्यात चक्कर बसला? ओ, साखर म्हणजेच गोडी, गोडी म्हणजेच साखर, गोडी बाजूला करता येत नाही. पण कशाने तरी होती पाहिजे. एकदा त्या वडाळ्याला आपली पालखी चालू होती आणि एका माणसाने खडी साखर आणली. ते खडी साखर त्याला अजिबात गोडीच नव्हती. त्यांनी विचार केला अशी कशी खडी साखर आणला. मग त्यांनी सांगितलं कोणला पदार्थ त्याच्यात ठेवलेली होती म्हणे ती, तर त्याच्यामुळे त्याची गोडी संपून गेली. काही काही चांगले माणसं वाईट कृतीच्या माणसाजवळ बसले की त्यांचा चांगलेपणा निघून जात असतं. म्हणून कुठं बसावं आणि काय करावं हे लक्षात घेतलं पाहिजे. पण साखर आणि गोळी बाजूला करताच येत नाही, एकच आहे. गोळी म्हणजे साखर, साखर म्हणजे गोडी. तसं विष्णू म्हणजे शंकर आहे, शंकर म्हणजे विष्णू. पंढरपूरला आपण गेलो, अभिषेक ज्यांनी केला असेल त्यांच्या लक्षात येईल, भगवान विठ्ठलाने शंकराला वर घेतलेला आहे. वरचं जे आहे हे लिंग आहे, लिंग. म्हणून दोन्ही एकच आहे. एक एकाचे हृदय गोडी साखरेचे, हरिहरा भेद नाही नका करू वाद. म्हणून भगवान शंकर आहेत, भगवती आहे आणि भैरवनाथ महाराज हे भगवान शंकराचे दूतच आहेत. बजरंग बलीचे सगळे सगळे खूप आपण चांगले कामं केले आणि सत्संगही आपण करतात. बऱ्याच ठिकाणी मंदिरं बांधल्या जातात पण सत्संगाचा काहीच पत्ता राहत नाही. मंदिरही चांगले असले पाहिजे आणि प्रसंगोपात तिथं सत्संगही चालला पाहिजे. आणि आपण या दोन्ही गोष्टी केलेल्या आहेत. पुनश्च आम्ही आपलं अभिनंदन करतो. असं सत्कार्य आपल्या हातून सदैव घडत राहावं ही सर्व देवदेवतेच्या चरणी, भगवान मुक्तेश्वराच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो. आणि मेजर साहेबांच्या ज्या सौभाग्यवती आहेत त्यांना सदैव सुख समाधान शांती प्राप्त होत राहावी हेही आपण सर्वांनी मिळून प्रार्थना करूया आणि या ठिकाणी थांबूया. बोलता बोलता आम्ही विसरून गेलो. आपल्या इथं देवगडला जे सेवाधारी मंडळ येतात, खूप सेवा करतात. ह्या दोन चारही चार पाच तालुक्यातून स्वतःची गाडी आणून सगळं महिला मंडळ तिथं. आता आम्ही एका महिलेला तिथं म्हटलं त्या घरच्या मोठे आहेत, घरच्या शेतात जात नाही पण तिथे झाडून घेतात. म्हटलं जर तुमचे सोयरे आले आणि मग तुम्ही कसं काय करणार, मग तुम्हाला अपमानच वाटेल. ते म्हणते घरी तुम्ही काहीच करत नाही, इथं का झाडू काढता का, एवढे हलकट झाले का? ते म्हणले हे देवाचा दरबार. त्यांनी चांगलं प्रमाणात झाले बाई वेळून गुरु दरबार गुरुचा झाडी. आता याला कसं म्हणून मोठा आपला सर्व घरादाराचा सगळा स्वाभिमान बाजूला सोडून आपण सेवा करता. एक वर्ष होऊन गेलेलं आहे आणि आठवड्याची सेवा आपली आहे. दर गुरुवारी तर आपली मंडळी येतातच, काही फळं घेऊन येतात, काही सगळं येतात, खूप आहे. देवदेवतेमध्ये आपण आवड निवड करू नका. जिथं जाल तिथं ती देवता आपलीच आहे.
ज्या संताकडे जाल ते संत आपलेच आहेत. हे संत आमचे ते तुमचे असा भेदभाव करता कामा नये. सर्व संतांची, सर्व देवाची मोठ्या आवडीने आणि श्रद्धेने आपण अशीच भक्ती करत राहावी, आपलं जीवन सुख समाधानी करत राहावं, ही पुनश्च मुक्तेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. शब्दास विराम देतो. सर्वेत्र सुखीन संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित दुःखम आपनुयात. मुक्तेश्वर भगवान सब संतन की जय. अवधूत चिंतन श्री गुरु. जागेवर हात जोडा, आम्ही हात जोडतो म्हणजे टाइम जाणार नाही.
कृपया दर्शनासाठी कुणी वरती यायचं
पुढचं आता नियोजन आहे प्रसादाचं, म्हणजे साहेब आपल्याला सांगतील, आपल्याला कल्पना देतील. प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी सर्वांना त्यांची विनम्र प्रार्थना आहे.
प्रथमतः पूजनीय बाबाजींच्या चरणावर विनम्र अभिवादन करतो. बाबाजींना एक सांगू इच्छितो की श्री कालभैरव मंदिराचा जो कलशारोहण सोहळा झाला त्यासाठी आम्ही समस्त ग्रामस्थ सर्व तुमच्या भेटीसाठी आलो. तिथी निवडली, तारीख घेतली, परंतु त्या दिवशी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज बीज असल्या कारणानं आमची ती इच्छा अपूर्ण राहिली होती आणि आज तुम्ही येऊन साक्षात आम्हाला पांडुरंगाचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. बाबाजींच्या पवित्र आगमनाने आपली या खुडसरगाव श्री क्षेत्र खुडसरगाव अतिशय आनंद उत्सव सोहळा या ठिकाणी साजरा झालेला आहे आणि बाबाजींच्या आपण सदैव ऋणी राहू इच्छितो, सदैव सेवेत राहू इच्छितो. आम्ही समस्त ग्रामस्थांच्या वतीनं देवगड सेवेत अखंड राहू इच्छितो बाबाजी. या ठिकाणी सन्मान्य मेजर एकनाथ कांतीलाल पाटील पवार हे परमपूज्य आदरणीय बाबाजींचा सन्मान करतील. त्यांना विनंती करतो की आपण बाबाजींचा या ठिकाणी सन्मान करावा. या ठिकाणी बाबाजींचं संतपूजन झाल्यानंतर गावोगावीची देवगड भक्त परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी पूजन होणार आहे. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.